तुम्ही वारंवार गुन्हा करू नका. भविष्यात पुन्हा तुमच्याकडून गुन्हा घडल्यास अथवा गुन्हेगारी कृत्यात तुमचा सहभाग आढळल्यास तुमची गय केली जाणार नाही. तुमच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असा सज्जड दम पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिला आहे. गेल्या दहा वर्षात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती संकलन आणि आदानप्रदान मोहीम राबवण्यात आली. सदर गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करावी. ज्यांच्यावर दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत त्यांच्या तडीपारीचा प्रस्ताव तसेच मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश त्यांनी यावेळेस दिले. जिल्ह्यात वाढलेले खुनी खुनी हल्ले, खून, हाणामारीच्या घटना यामुळे शहरात दहशतीचे वातावरण पसरले आहे. या पार्श्वभूमीवर गुन्हेगारांवर अंकुश बसावा यासाठी पोलीस अधीक्षकांनी कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. बुधवारी पोलीस मुख्यालयात शहरातील गंभीर गुन्ह्यात असलेल्या तीनशे सहा गुन्हेगारांचा आदानप्रदान संपन्न झाला आणि यावेळी खून, खुनाचा प्रयत्न आणि गंभीर स्वरूपाची दुखापत केल्याने गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारांची यादी अद्ययावत करण्यात आली आणि यावेळी सगळ्यांकडून एक माहिती भरून घेण्यात आली. त्यात सध्या कोणता व्यवसाय करतात, उपजीविकेची साधने काय आहेत, त्यांचे मित्र कोण आहे, सध्या कुठे आणि कोणासोबत राहण्यात आहेत, यासह मोबाईल क्रमांक, नातेवाईकांचे मोबाईल क्रमांक घेण्यात आले. रेकॉर्डवरील या गुन्हेगारांनी पुन्हा कोणताही गुन्हा करू नये यासाठी, कोणत्याही गुन्ह्यात सहभागी होऊ नये यासाठी अधिकाऱ्यांनी कडक सूचना दिल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.